एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार भरत गंगोत्री यांचे निकटवर्तीय आणि युवक अध्यक्ष रोहित गमलाडू यांनी ओमी कलानी यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात जाहीर प्रवेश केलाय. त्यामुळे ओमी कलानी यांची गोल मैदान परिसरात ताकद वाढली. राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज त्रिलोकानी यांनी रोहित गमलाडू यांना पक्षात आणण्यासाठी विशेष भूमिका बजावली आहे. गंगोत्री यांच्या अंतर्गत कार्यकर्त्यांवर रोहित यांनी नाराजगी व्यक्त केली. त्यामुळे विकासाच्या दृष्टीने ओमी कलानी यांच्या सोबत आल्याचं सांगण्यात आलंय.
देखिए, आज नकली राष्ट्रवादी को बहुत बड़ा झटका लगा है और आदरणीय शरद पवार जी के असली राष्ट्रवादी के पास और कलानी परिवार पर विश्वास रखकर रोहित पंकज त्रिलोकानी जी के मार्गदर्शन में आज उन्होंने ओमी कलानी को साथ देने के लिए एक अच्छा नेता है ऐसा रोहित जी ने कहकर आज हमारे परिवार और पार्टी में प्रवेश किया है. मैं उनका तहे दिल से हार्दिक हार्दिक स्वागत करता हूं ओमी कलानी जी की तरफ से. पर आज जिनको बैट मिली है उनको मैं ये बताना चाहता हूं कि शहर में जो बड़े बड़े पोस्टर लग रहे हैं, चेहरा बदलो शहर बदलेगा, रोहित जी ने बता दिया है कि ना तुम शहर बदल सकते हो, चेहरा बदलने वाले कभी शहर नहीं बदल सकते. उल्हासनगर का अच्छा चेहरा कोई बदल सकता है तो वो ओमी कलानी बदल सकता है. इसके लिए आज रोहित जी ने कलानी परिवार के ऊपर विश्वास रखकर हमारे साथ में काम करने का एक इच्छा जताई और आज उन्होंने प्रवेश किया है. उनका मैं तहे दिल से स्वागत करता हूं. पर आज जिनको बैट निशानी मिली है उनके गार्डन से खिलाड़ी सब चले गए हैं, वो अकेले ही मैदान में खड़े हैं. मुझे लगता है कि भाजपा की बी टीम बनकर जो वो काम कर रहे हैं, आने वाले दिनों में दो दिनों के अंदर वो भारतीय जनता पार्टी के साथ समझौता करके कभी भी वो समर्थन दे सकते हैं. शहर की जनता विश्वास न करे, वो आयलानी की बी टीम बनकर काम कर रहे हैं.
गोष्ट अशी आहे की समजा मी भरत गंगोत्री सर यांच्याबरोबर मागच्या पाच वर्षापासून जोडलेलो होतो. व्यक्ती चांगला आहे, व्यक्तीमध्ये काही खोट नाही, पण त्याच्या सर्कलच्या आजूबाजू जे किल्ले चपाटे होते त्यांच्या अ, द्वारे जे माझ्यावर टॉर्चर होण्यात आले त्या अ, त्याच्यामुळे मी त्यांची साथ सोडली. आज मी राहणारा उल्हासनगर एकचा आहे, माझा जन्म इकडे झाला आहे. तर कुठला माणूस किती कॅपेबल आहे, तो कितीपर्यंत काम करू शकतो, त्याची जिम्मा त्याची आयडिया मला आहे. पाच नंबरवरनं चार नंबरवरून जर लोक इकडे प्रचार करणार, इकडे बोलणार की नाही हा कॅपेबल नाही आहे, तो माणूस कॅपेबल आहे, तर मी असा विचार केला की तुमच्याकडे खूप चांगले कॅपेबल लोक आहेत, तुम्ही त्यांच्याबरोबर इलेक्शन लढा आणि तुम्ही निवडून या. अ, ओमी काला कालानी यांच्याबरोबर माझे वैयक्तिक काय मतभेद होते, काही डिस्प्यूट होते, तर ते डिस्प्यूट साठी आणि अ, दुसरी गोष्ट अशी की समजा उल्हासनगरचा विकास करायचा आहे तर त्याच्यासाठी ओ ओमी कलानी एक अ, चांगले अ, पर्याय आहे उल्हासनगर शहरासाठी. तर डिस्प्यूट आम्ही ब- आपसामध्ये बसून क्लिअर करून घेऊ आणि ऑलमोस्ट ते सॉल्व्ह झालेले आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.